आताच आपल्या एक बातमी हाती येते. पुण्यातल्या कान्हे फाटा परिसरातल्या ठोकळवाडी धरणात बुडून दोन जणांचा मृत्यू झालाय. नाझीम मुल्ला आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. नाझीम, कोण आहे इथे, काय अधिक माहिती आहे घटनेबद्दल?
हे दोन व्यक्ती आहेत, त्यामध्ये एक महिलेचा समावेश आहे, एक पुरुषाचा समावेश आहे. ममता शर्मा असं महिलेचं नाव असून प्रशांत तत्ते असं पुरुषाचं नाव आहे. काल हे दोघंही या ठिकाणी कान्हेफाटाच्या ठिकाणचे जे ठोकळवाडी धरण आहे त्या ठिकाणी फिरायला गेले असता काही वेळासाठी ते या ठिकाणी धरणात उतरले, मात्र त्यांना पाण्याचा या ठिकाणी अंदाज आला नाही आणि ते त्या ठिकाणी त्या बुडाले होते. काही वेळानंतर जे आहे त्यांचे मृतदेह जे आहेत ते पोलिसांनी या ठिकाणी सापडलेले आहेत. परंतु अनेकदा अशा प्रकारच्या धक्कादायक घटना या ठिकाणी घडतायत. लोक जे आहेत त्यांना उकाड्यापासून सुटका मिळवण्यासाठी पाण्यात ते उतरतायत, परंतु अशा पद्धतीने त्यांचा बुडून जीव जातोय.
हम्म हम्म
त्यामुळे काळजी घेणं नक्कीच गरजेचं आहे. विलास.
धन्यवाद नाझीम, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.